नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय घेतला आहे, कर्म, कार्य आणि कारणपरत्वे जन्म. आता हे जे तीन जन्माचे प्रकार वंदनीय दादांनी सांगितले आहेत ते नक्की कसे, कोणकोणते ते आपण समजून घेऊया. तर कर्मपरत्वे जन्म आपला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. काहीतरी कर्म शिल्लक राहिलं आहे म्हणून आपला जन्म झालेला आहे, म्हणजे कर्मपरत्वे जन्म एवढं आपल्याला ऐकून माहिती असतं. मग ते नुसतं कर्मपरत्वे आहे का? तर वंदनीय दादांनी त्याच्यात फोड केलेली आहे की इच्छा आणि वासना असे त्याच्यात दोन प्रकार आहेत. म्हणजे कर्मपरत्वेमध्ये इच्छापरत्वे जन्म आणि वासनापरत्वे, आणि त्याच्यात वासनापरत्वे जन्म हा सर्वाधिक आहे असंही म्हटलेलं आहे. तर आता वासनापरत्वे म्हणजे काय, वासना म्हणजे काय आपल्याला माहिती आहे की वासना जी तीव्र अतिशय एखादी गोष्ट मला हवीच आहे, खाण्यापिण्याच्या वासना आहेत, कपड्याच्या वासना आहेत, अनेक वेगवेगळ्या ह्या वासना की जेणेकरून त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. म्हणजे ती वासना तयार कशी होती की एखाद्या गोष्टीशिवाय मी राहूच शकत नाही, ती मला हवीच आहे. म्हणजे त्याच्यात खाण्यापिण्याच्या ह्या सर्वाधिक असतात की एखादी गोष्ट मला पाहिजेच आहे, ती खाल्ल्याशिवाय मी जगूच शकणार नाही, अशी तीव्र इच्छा ती नकळतपणे वासना परत्वे जन्म घेण्याकरता कारण ठरते. म्हणजे ह्या सगळ्या वासना ज्या आहेत ह्या अतिशय लोएस्ट असतात. नंतरचा प्रकार आहे तो इच्छापरत्वे आहे. इच्छापरत्वे म्हणजे काय की काहीतरी थोडंसं त्याच्यात लेवल जरा वरची आहे की अमुक अमुक मला एखादी गोष्ट मिळवायची आहे, एखादी डिग्री मिळवायची आहे, एखादं काहीतरी साध्य करायचं आहे. जसं एखादं मी संगीत शिकायचं, त्याच्यातले एखादं मला विशारद पद मिळवायचं आहे. म्हणजे थोडी काहीतरी एखादी इच्छा की जेणेकरून त्या इच्छापरत्वे जन्म झालेला आहे की त्याच्यात वासना नसतात की अमुक एक गोष्ट ही पाहिजेच आहे, म्हणजे लोएस्ट अवस्थेचे कुठल्या गोष्टी नसतात की एखादे मला एक वर्चस्व एखाद्या गोष्टीवर प्राप्त करायचं आहे. म्हणजे कर्ममध्ये इच्छा आणि वासना असे हे दोन प्रकार. कार्यपरत्वे म्हणजे काय? कार्यपरत्वे म्हणजे आणखीन त्याच्यापेक्षा वरची लेवल सांगितली आहे. म्हणजे एखादं मला अमुक एक संशोधन करायचं आहे, एखादं सामाजिक कार्य करायचं आहे. कार्यपरत्वे जन्म म्हणजेच कार्य हा शब्द आहे त्याच्या मागं. कार्य हे इतरांच्यासाठी असतं, लोकांसाठी. काहीतरी मला संशोधन करायचं आहे. जसं आता बल्बचा शोध लागला, विजेचा शोध लागला, हे जे शोध लावणारे संशोधक असतात, वैज्ञानिक असतात, ते स्वतःपुरतं करत नाही, ते जगासाठी कार्य असतं. ते एखादा शोध लागणं, जसा विमानाचा शोध असू दे किंवा मोटरगाडीचा असू दे किंवा विजेचा असू दे, तो जो वैज्ञानिक तो जो शोध लावतो त्याच्यातून साऱ्या जगाचं कल्याण होतं. कल्याण म्हटल्यापेक्षा त्याचा त्याचा उपयोग होतो. किंवा मग सामाजिक कार्य की जेणेकरून समाजाला त्याचा लाभ होईल, मग ती कुठलीही सेवा असू देत, रुग्णसेवा असेल, गोरगरिबांच्यासाठी काही कल्याणकारी योजना असेल किंवा त्याच्याकरता जीवन व्यतीत करणं, मला आदिवासींच्यासाठीच काम करायचं आहे, जेणेकरून लोकांसाठी ते कार्य आहे. गोरगरिबांना मदत करणं असू दे, अन्नछत्र उघडणं असू दे, तो जन्माचा प्रकार कार्यपरत्वे. म्हणजे आपल्याला आता डिफरन्स लक्षात यायला लागला की आपण समाजात अनेक प्रकारचे लोकं बघतो, हे हा किती चांगला आहे, हा किती लोकोपयोगी काम करतो, जनकल्याणासाठी केवढा यांची संस्था इतरांच्या कल्याणासाठी काम करते असं म्हणतो. त्याचे जे काही हेड किंवा ज्यांनी ती संस्था सुरू केली असती त्यांचा जन्म कार्यपरत्वे असतो. आणि इच्छा आणि वासना हे आपल्याला माहिती झालं आता. म्हणजे कर्म, कार्य आणि मग कारण परत्वे जन्म काय आहे, तर कारण ह्याच्यातच महत्त्वाचा विषय येतो की जन्माचंच कारण काय आहे हे सांगण्याकरता जे जन्माला येतात ते आपले सद्गुरू, जे संत होऊन गेले किंवा आहेत, की जेणेकरून सर्व समाजाला आपल्या जन्माचंच कारण समजावून सांगणं हे कार्य जे करतात ते कारण परत्वे जन्म आहेत. मग त्याच्यात आत्तापर्यंतचे सगळे मोठमोठे साधू संत सद्गुरू जे कोणी होऊन गेले किंवा आहेत त्यांचा जन्मच कारण परत्वे आहे की जन्माचं कारण सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवणं किंवा त्यांना सांगणं, त्यांना जागं करणं हे कार्य, म्हणून ते सर्वश्रेष्ठ कार्य आहे. म्हणजे कर्म, कार्य आणि कारण तीन प्रकारचे जन्म आपल्याला तर लक्षात आलं की कर्मपरत्वेमध्ये इच्छा आणि वासना, वासना म्हणजे अतिशय लोएस्ट अवस्थेचा जन्म, थोडी तरी त्याची वरची पातळी, आणि कार्य म्हणजे सामाजिक कार्य, आणि कारण म्हणजे लोकांना जागं करण्याकरता. सद्गुरू आपल्याला जागं करण्याकरता आलेले असतात, ते जन्माचंच कारण आपल्याला सांगतात, म्हणून तो सर्वश्रेष्ठ जन्म आहे. मग आता आपण जे सर्वसामान्य माणसं इथे जन्माला आलेलो आहोत त्यांना कुठल्या जन्मात जायचं आहे हे ह्याच्यातून लक्षात येतं. आपल्याला कारण परत्वे जन्म मिळाला पाहिजे आणि तो मिळतो. मग त्याच्याकरता कशाची गरज आहे, तर मूळ विषय तिथंच येतो. जी काही साधना, जसं आता वंदनी दादांनी ओंकार साधना सिद्ध केली, त्या साधनेच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की आपला आंतरिक विकास, देहाचा विकास झाल्यानंतर जन्माचा प्रकार आतल्या आत बदलतो. जरी तो वासनापरत्वे जन्म असला तरी तो इच्छापरत्वेमध्ये परिवर्तित होतो. आणि मग कार्य म्हणजे कार्य करण्याची प्रेरणा, लोकांच्यासाठी काहीतरी सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा निर्माण होणं, तो जन्माचा प्रकारच आहे. आणि मग लोकांना ज्ञानी करून जन्माचं कारण सांगणं, इथपर्यंत बदल ह्या मानवी देहामध्ये ओंकार साधनेनं होऊ शकतो. म्हणजे ओंकार साधनेची महती सांगण्यामागं किंवा दादाने जो विषय सांगितला की जन्माचे जे प्रकार आहेत त्याच्यात जो अतिशय लोएस्ट वासनापरत्वे हा जो आता प्रकार होऊन बसलेला आहे, ज्याच्यामुळे वातावरण पूर्णपणे दूषित झालेलं आहे. आपण म्हणतो सगळे अराजकता आहे, किती सगळीकडे लो एनर्जी आहे, मग हे का व्हावं असं? ह्याचं कारणच जन्माचा प्रकार आणि त्याच्या काही इच्छा वासना आहेत त्या प्रकारची जन्मप्रवृत्ती. मग आता जन्मप्रवृत्ती बदलण्याकरता देहामध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे, कारण जी अपत्य आता पुढील पिढ्या ज्या जन्माला येणार आहेत त्या निकोप यायला पाहिजेत. त्या निकोप येण्याकरता चांगली पिढी निर्माण होण्याकरता बीज चांगलं पाहिजे. ते बीज शुद्ध होण्याकरता ओंकार साधना पाहिजे की जेणेकरून ते बीज शुद्ध होईल. बीज कशातून निर्माण होतं? रक्तातून. म्हणजे काय अशुद्ध रक्त जे जन्मप्रवृत्तीमुळे निर्माण झालेलं आहे ते अशुद्ध आहे. मग ते जर का साधनेनं, ते जर का गुरुकृपेनं, ते जर का विश्वशक्तीनं म्हणजे ओंकारातून, ओंकारामुळे ते जर का आंतरिक अवस्थेत जर का बदल झाला, बीज शुद्ध झालं, रक्तातले दोष गेले, कोश सगळे शुद्ध झाले, तर मग शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे पुढील चांगली पिढी घडवण्याकरता अगदी वासना परत्वे नको, इच्छा परत्वे जरा तरी बरा, कार्यपरत्वे जन्म मिळाला तर सगळ्या जगाचं कल्याण होईल. आणि कारण परत्वे म्हणजे मोक्ष आणि मुक्ती. मग हा जो ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात त्याला, हा जो प्रकार आहे तो तो प्रत्येकाच्या जीवनात घडावा की जेणेकरून आंतरिक अवस्थेत बदल झाल्यानंतर जो लोएस्ट अवस्थेचा जन्म आहे त्याच्यातून मुक्तता मिळावी की मग हळूहळू विचारचक्र बदलायला लागतात. मग जगाविषयीची जी काय अनास्था आहे ती आस्था निर्माण व्हायला पाहिजे. मग त्याच्याकरता जी कर्माधीन अवस्था आहे ती कर्म अधीन व्हावी लागते. तर कर्माधीन म्हणजे काय? कर्मात जसं आहे म्हणजे ज्या काही इच्छा वासना घेऊन जन्माला आलेलो आहे तसं जीवन चालू आहे, म्हणजे ती कर्माधीन अवस्था आहे. परंतु सद्गुरू कृपेने ती कर्म अधीन होऊ शकतं, म्हणजे कर्म माझ्या अधीन आहे. कर्माधीन म्हणजे आधी कसं जगत होतो की कर्मात काय घडतंय माहीत नाही, जन्माला आलो आहे, आता काय होतंय ते होतंय. सद्गुरू म्हणायचे की तसं नाही, जे कर्म आहे ते तुला कळालं पाहिजे आणि ते कर्म तुझ्या अधीन व्हायला पाहिजे, म्हणजे तू सांगतोस तसं कर्माने वागायला पाहिजे. त्याच्याकरता आंतरिक अवस्था ही परिपूर्ण शुद्ध व्हावी लागते. त्याच्याकरता सद्गुरूंनी सिद्ध केलेली साधना ती आपण जर का नीट समजून घेऊन केली, सद्गुरूंची जी इच्छा आहे की सर्व मानवाचं कल्याण व्हावं, प्रत्येक मानवाला सुख शांती समाधान लाभावं, आता आपल्याला ते हुडकावं लागतं. पण त्याची कारणं काय आहेत, कारणं कुठं आहेत, ती जन्मप्रवृत्तीमध्ये आहेत. म्हणजे इच्छा वासना ह्या प्रकारच्या कर्मपरत्वे जन्मामध्ये ते अडकलेली आहेत, म्हणून सुखशांती समाधान हुडकावं लागतंय. आपण माझ्या चॅनलला कनेक्टेड आहात, आपण अनेक विषय याच्या अगोदर घेतलेले आहेत की आतमध्येच जो आत्मा आहे तोच तर परमात्मा आहे, तेच तर ब्रह्म आहे, तेच सच्चित आनंद अशा स्वरूपात आहे. म्हणजे आनंद स्वरूप आपण आत असूनसुद्धा आपल्याला आनंद बाहेर हुडकावा लागतोय. मग त्याचं कारण काय आहे, तर ते ह्या जन्मप्रवृत्तीमध्ये आहे. मग जर का देहाला विकसित अवस्था प्राप्त झाली आणि आपलं स्थित्यंतर झालं, म्हणजे स्थित्यंतर म्हणून आपण एक विषय घेतला होता, तो जो जीवात्मा आहे त्याचा आत्मा ह्या अवस्थेमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, त्याचं स्थित्यंतर व्हायला पाहिजे.
ते स्थित्यंतर होणं काय किंवा जन्मप्रवृत्तीमध्ये बदल होणं काय, दोन्ही सारखंच आहे. मग आपणहून सगळा बदल व्हायला लागतो की मग जेणेकरून मूळ जन्माचं जे काही कारण आहे, आत्ता जन्माचं कारण काय होऊन बसलेलं आहे, कर्मपरत्वे आहे. त्याच्यात इच्छा आणि वासना हे दोन प्रकार आहेत. परंतु परमेश्वराने सृष्टीची निर्मिती करताना जे काही जन्माचं कारण प्रत्येकाचं ठेवलेलं आहे ते सहज जग हे मुक्त स्थिती, म्हणजे सहज 84 लक्ष योनीतून हळूहळू स्थित्यंतर होत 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 तो जो कोणी जीव आहे त्याचं जीवात्मा ह्या अवस्थेत स्थित्यंतर हे नकळतपणे होतं, म्हणजे तो परमेश्वरच करतो. आणि मग हा जो देह आहे ह्याच्यामध्ये बुद्धी आहे, मग तो ह्या जगाचा अनुभव घेतो, त्या निसर्गाचा अनुभव घेतो, कारण त्या निसर्गातच निर्माण झालेलं ते अन्न तो सेवन करतोय. म्हणून अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटलंय, कारण ब्रह्म ह्या अवस्थेतूनच ह्या निसर्गाची निर्मिती आहे आणि त्या निसर्गात निर्माण झालेलंच अन्न आपण त्याचं सेवन करतो. परंतु आत्ता आपण अनैसर्गिक झाल्यामुळे ब्रह्म सेवन करूनसुद्धा सद्गुरू म्हणतात तुम्ही ब्रह्माशी एकरूप होऊ शकत नाही आहे, कारण तुम्ही जे काय सेवन करताय ते सेवनामध्ये सुद्धा सगळा बिघाड करून ठेवलेला आहे, त्या अन्नामध्ये बिघाड करून ठेवलेला आहे. नैसर्गिकरित्या आहार हा चालू नाही आहे, त्या त्या ऋतुपरत्वे अन्न पिकवलंही जात नाही आणि खाल्लंही जात नाही आहे. त्यामुळे नैसर्गिकरित्या निसर्ग त्या अन्नामध्ये अन्न घटक त्याच्यामध्ये जी काही पौष्टिकता आहे ती जी निर्माण व्हायला पाहिजे, ज्याच्याकरता ज्याची देहाला गरज आहे, त्याच्यात जे काही पूर्णत्व आहे ते आपण प्राप्त करू शकत नाही आहे, कारण आपण खाण्यापिण्याच्या सगळ्या सवयी बिघडवून टाकलेल्या आहेत. हे सगळं निसर्गाने बिघडवलं का? नाही, आपण बिघडवलं आहे, प्रत्येक मानवाने. का? अज्ञान आहे. म्हणजे कारण परत्वे जो जन्म आहे सद्गुरूंचा तो हेच सांगण्याकरता असतो की तुम्ही सगळं स्वतःला आता बिघडवून घेतलेलं आहे. खरं म्हणजे प्रत्येक मनुष्य हा त्या ईश्वराचा अंश आहे, त्याच्यामध्ये परब्रह्म ही अवस्था प्रत्येकाच्या मध्ये आहे, कारण ब्रह्म ह्या अवस्थेशिवाय अनुभव म्हणून जो काही आपण जगाचा घेतोय तोच होऊ शकला नसता, तो होऊ शकत नाही. म्हणजे थोडक्यात अनुभवणारा आज साक्षी आत्मा आतमध्ये आहे, परंतु देह हा अतिशय लोएस्ट अवस्थेमध्ये त्याचा जन्म होतोय. म्हणजे सूक्ष्म देह जो आहे तो विकसित नाही आहे, तो अज्ञानी आहे. त्यामुळे त्याला अतिशय दुःखी कष्टी हालअपेष्टा सोसत तसं जीवन जगणं चालू आहे. मग हे असं का व्हावं? जन्मप्रवृत्तीमध्ये लोएस्ट अवस्थेचा जन्म हेच त्याला कारण आहे असं सद्गुरू सांगतात. म्हणजे आता आपल्या लक्षात आलं की जन्माचा प्रकार काय आहे, कुठला असायला हवा किंवा कुठल्या दिशेने आपल्याला जायचं आहे. मग साधना करण्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे. जसं माझ्या चॅनलवर मी कायम सांगत असतो की ओंकार साधना जी गेली 12 वर्ष मी करतोय सद्गुरूंच्या कृपेनं, आणि त्याच्यामुळे जे काही आंतरिक अवस्थेत जो बदल होतोय त्यामुळे काही चार गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतोय.
त्याच्याकरता सद्गुरू यथाकालानुसारेण ते अवतार घेत असतात, पण त्या अवताराचा लाभ जर का आपण घेतला नाही तर पुन्हा जन्म आहे तसाच प्राप्त होणार. म्हणून आपण सगळ्यांनी ज्यांचे ज्यांचे कोणी सद्गुरू आहेत, का सद्गुरू ही व्यक्ती नसून ती शक्ती असती. आता मी वंदनीय दादांच्या कार्याला जोडला गेलेलो आहे. जगातल्या सगळेच लोक काही त्या कार्याला जोडले जाणार नाहीत. ऑलरेडी कोणाचे सद्गुरू असतात, परंतु सद्गुरू ही जी शक्ती आहे ती कारणपरत्वेच असते, त्यांना आपण जोडले गेलेलो नसतो. मग जोडले जाण्याकरता त्यांनी जी काही साधना सिद्ध करून दिलेली आहे, जसं आता वंदनीय दादांनी ओंकार साधना सिद्ध केलेली आहे की त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत की जसं कर्म कार्य कारण परत्वेमध्ये कारण परत्वे जन्म हा प्रत्येकाला एकदा तरी मिळावा. कारण परत्वे जन्म म्हणजेच परिपूर्ण जीवनाचं ज्ञान, ते जे परब्रह्म आहे ते नक्की काय आहे, विश्वाची उत्पत्ती का झाली, त्याच्यात हा जो जीव जन्माला येतोय, आपण सगळे जीवात्मा म्हणून जे आहोत जगामध्ये, त्याला नक्की जन्माला का आलोय आणि मरणार म्हणजे काय हे माहिती नाही आहे. मग ते त्यांना सांगण्याकरता आणि मूळ अवस्थेशी एकरूप करण्याकरता कारण परत्वे जन्म हा सद्गुरूंचा असतो. मग त्या अवस्थेला जर का आपल्याला जायचं असेल तर त्यांनी जी काही साधना सिद्ध केली आहे किंवा सिद्ध केलेलं नामस्मरण आहे, उपासना आहे, ती जर का आपण नीट केली समजून घेऊन तर आपण त्यांच्याशी एकरूप होऊ शकतो. म्हणजे नकळतपणे आपल्यामध्ये जो जन्मप्रकार आहे, जो वासना परत्वे आहे, तो इच्छा परत्वे, मग कार्य आणि कारण ह्याच्यामध्ये स्थित्यंतर हे सहज होऊ शकतं. परंतु विषय आपल्याला कळावा म्हणून सांगण्याचा हा खटाटोप. सद्गुरूंच्या कृपेनं जे काय ओंकार साधना मी करतोय आणि वंदनीय दादाने जे काही विषय सांगितलेले ते इतके अफाट आहेत की बारीक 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 अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. जन्माला येण्या अगोदर काय, जन्मानंतर काय, पुन्हा जन्म का होतोय, काय विषय घेऊन जन्माला यायला पाहिजे, परंतु आत्ता कुठल्या प्रकारचा जन्म झालेला आहे, मग हे सांगण्याकरताच तोच परमेश्वर, तेच परब्रह्म सद्गुरूंच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता ते आलेले असतात. म्हणजे त्यांची महती किती, त्यांचे आपण किती आभार मानावेत, किती मानले तरी कमी आहेत. आपण सगळेजण या संसार चक्रामध्ये, ह्या जत्रेमध्ये सगळे हरवलेले आहोत. आपल्याला कळतच नाही आहे की काय चालू आहे. इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, वासना आहेत, अनेक गोष्टी पाहिजेत, हव्यास आहे, मोह आहे, संपतच नाही आहे, किती मिळालं तरी समाधान नाही आहे. मग हे असं का होतंय, ते कुणाला होतंय, त्याच्यातून कोण सोडवणार? त्याच्यातून सोडवण्याकरताच सद्गुरू असतात. मग आपल्याला आपलं अज्ञान काय असतं की माझ्या इच्छा अपेक्षा सद्गुरूंच्याकडे गेल्यानंतर त्या पूर्ण होतील, तेच चुकीचं आहे. सद्गुरू आपल्याला इच्छा वासना आपल्या पूर्ण करण्याकरता नसून त्या निर्माण होण्याचं जे कारण आहे त्या कारणातून आपल्याला दूर करण्याकरता, त्या कारणातून आपल्याला दूर करण्याकरता ते आलेले असतात.
म्हणजे जो काही इच्छा वासना परत्वे जन्म आहे त्याच्यातून कार्य आणि कारण असं स्थित्यंतर त्यांना करायचं असतं. परंतु आपल्याला ते माहिती नसल्यामुळे आपण अज्ञानाने माझ्या इच्छा अपेक्षा सद्गुरूंच्याकडे गेल्यानंतर सगळ्या पूर्ण होतील म्हणून आपण म्हणतो की मी तुम्हाला शरण आलेलो आहे. पण सद्गुरूंना माहिती असतं की जरी हा आता अज्ञानी आहे, म्हणून वंदनीय दादांचं एक वाक्य आहे, तुम्ही जरी चुकीच्या मार्गाने गुरुमार्गी आलेला असाल तरी गुरुमार्ग तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवत नाही. कळतच नाही सुरुवातीला हे. आपण गुरुमार्गी येण्याकरता चुकीचा मार्ग म्हणजे काय? माझा अज्ञान, मी ज्यावेळेला पहिल्यांदा गेलो त्यावेळेला मला सगळ्या गोष्टी हव्या होत्या, ज्या हव्या होत्या त्या सगळ्याचं मी लिस्ट घेऊन गेलो होतो. म्हणजे तो माझा मार्ग चुकीचा होता ते त्यावेळेला कळत नव्हतं. परंतु सद्गुरूंच्याकडनं ज्यावेळेला मार्गदर्शन मिळालं, सगळ्या गोष्टी कळाल्या, त्यावेळेला कळलं की तो किती चुकीचा विषय होता. म्हणजे तो मार्ग चुकीचा होता की सद्गुरूंच्याकडे गेल्याने माझ्या इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण होणार आहे, सगळं माझ्या मनासारखं घडणार आहे. परंतु सद्गुरू जे खरे सद्गुरू असतात म्हणजे वंदनीय दादांसारखे, की जेणेकरून ते आपल्याला चुकीचा मार्ग दाखवत नाहीत. म्हणजे नुसतं ये तू तुझं कल्याण करतो, तुझं काम करतो, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो, नाही, त्या होतील नकळतपणे हळूहळू. परंतु जीवनाची सार्थकता आणि जन्माची सार्थकता कशात आहे हे समजावून सांगणं, त्याच्याकरता साधना सिद्ध करून देणं आणि मग जन्माचा जो प्रकार आहे त्याच्यात स्थित्यंतर करणं हे त्यांचं कार्य असतं. हे आपल्या सगळ्यांना कळावं म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न. तर आता आपल्याला लक्षात आलं की कर्म, कार्य आणि कारण ह्या तीन प्रकारचे जे जन्म असतात त्याच्यात कारण परत्वे हा सर्वश्रेष्ठ जन्म आहे. त्या दिशेने आपला सगळ्यांचा प्रवास सुरू व्हावा अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. नमस्कार.